Washim जिल्हा अंतर्गत येत असलेल्या ग्राम कुपटा येथील सद्गृहस्थ बंडूजी इंगोले यांनी 2019 साली कुपटा ते मानोरा रोडवरील दारव्हा फाट्याजवळ असलेल्या शेतामध्ये विहीर खोदली. तेथेच त्यांनी RO plant सुरू केला. त्या ROच्या शुद्ध आणि थंड पाण्याच्या कॅन गावांमध्ये विकण्याचा व्यवसाय सुरू केला. आपला व्यवसाय तर सुरू झाला, मुले शिकली, नोकरीवर लागली. गरीब परिस्थिती असतानाही आता सर्व काही आलबेल झालं आहे. आता आपणास समाजातील काही देणे लागते या उद्देशाने त्यांनी RO समोर पानपोई लावण्याची सूचना त्यांनी त्यांच्या मुलांना केली. त्यांच्या सूचनेनुसार जानेवारी 2019 पासून या पानपोईला सुरुवात केली. ती अद्यापपर्यंत सुरू आहे. त्यांनी या पानपोईजवळ एक बोर्ड लावला आहे. त्या बोर्डवर लिहिले आहे, थांबा, थंड पाणी प्या आणि नंतरच समोर जा. या रणरणत्या उन्हात मानोरा, कारंजा, कुपटा, दारव्हा रोडवरील खासगी वाहनधारक, दुचाकीवरून जात असलेले प्रवासी आवर्जून येथे थांबून घशाला पडलेली कोरड शांत करण्यासाठी शुद्ध व थंड पाणी पिऊन तृप्त होतात. अशा प्रकारच्या इंगोले बंधूच्या उपक्रमामुळे त्यांची प्रशंसा केली जात आहे. विशेष म्हणजे ही पानपोई दरवर्षी जानेवारी महिन्यापासून सुरू केली जाते. याबाबतीत प्रल्हाद इंगोले यांच्याशी बातचीत केली असता ते म्हणाले की आपणासही समाजाचे काही देणे लागते. खूप काही आपण करू शकत नाही, कमीत कमी तहानलेल्यांची तहान भागवितो एवढेच. एकेकाळी निव्वळ नफा कमविण्याकरिता पाणी विकण्याचा व्यवसाय करतात, तर दुसरीकडे सामाजिक कर्तव्याची जाण ठेवून व आपल्या वडिलांची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी अशा प्रकारे कर्तव्य करीत राहतात. हा एक आजच्या काळात नवा संदेशच म्हणावा लागेल. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.